फलटण शहर व तालुक्यात गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात घरगुती व सार्वजनिक मंडळांनी गणेश मूर्तींची केली प्रतिष्ठापना. श्री गणेश चतुर्थीनिमित्त फलटण शहर व तालुक्यातील घरगुती गणेशाचे बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्टला सकाळपासून सायंकाळपर्यंत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातील श्री गणेशाची गणेश भक्तांनी भक्तिमय वातावरणात व जल्लोषात रात्री उशिरा प्रतिष्ठापना केली. बुधवारी दुपारी एक वाजता फलटण शहरातील बाजारपेठेत माहिती घेतली असता महात्मा फुले चौक, शिंपी गल्ली येथील रस्त्यावर नागरिक, महिला व वाहनांनी गर्दी केली होती. यावेळी फलटण शहर व तालुक्यात मे महिन्यात वर्षभरातील पाऊस झाला. पावसामुळे तालुक्यात, जिल्ह्यात व राज्यात समाधानाचे वातावरण आहे. विघ्नहर्त्याचे स्वागत घरगुती व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी मोठ्या जल्लोषी वातावरणात श्री गणेशाच्या आगमनाची तयारी करून प्रतिष्ठापना केली. फलटण शहर व तालुक्यातील श्री गणेशाचे आगमन घोषणा देत कुटुंबातील सर्वांनी श्री गणेश मूर्ती घरी आणल्या. त्यानंतर घरातील सुवासिनी महिलांनी श्री गणेशाचे व गणेश मूर्ती घेऊन येणाऱ्याचे दरवाजात आरती ओवाळून स्वागत केले. त्यानंतर श्री गणेशाची देवघर अथवा सजवलेल्या ठिकाणी कुटुंबियांनी मोठ्या भक्तिभावाने घरगुती प्रतिष्ठापना केली. शहर व तालुक्यातील सार्वजनिक गणेश गणेशोत्सव मंडळाची श्री गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना पदाधिकारी व मान्यवरांच्या हस्ते सायंकाळी उशिरा करण्यात आल्या. श्री गणेश मूर्ती खरेदीसाठी लहान मुले, तरुण तरुणी, नागरिक व महिलांनी मोठी गर्दी केली होती. चालत, दुचाकी, चारचाकी, हातगाडा, ट्रॅक्टर व ट्रक यासह अन्य वाहनातून श्री गणेशाच्या मूर्ती शहर व तालुक्यातून आलेल्या भक्तांनी मोठ्या उल्हासात, उत्साहात घेऊन गेले.